नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. National Test House, a trusted name for the quality testing, more than 100 year of service. तर यांच्या इथे आस्थापनेवर यंग प्रोफेशनल या पदाची recruitment ची ॲड इथे निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांची National Test House, Ministry of Consumer Affair, Foods, Public Distribution Department of Consumer Affairs यांच्या invitation of the application for young professional in NTH याची ॲड इथे निघालेली आहे. तर service of the name of the service आहे, essential qualification, experience, location of the vacancy and job profile, number of vacancies इथे दिलेल्या आहेत. नेम ऑफ सर्व्हिस आहे, इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे, एक्सपिरियन्स आहे, location of a job profile आणि नंबर ऑफ वॅकन्सीज इथे दिल्या आहेत. तर पहिली पोस्ट आहे यंग प्रोफेशनल टेक्निकल. यांना BE BTech in computer science and इंजिनिअरिंगमध्ये कंप्लीट असणं गरजेचं आहे. 3 वर्षाचा work experience MySQL, Java, Python यामध्ये त्यांना असणं गरजेचं आहे. लोकेशन असेल गाझियाबाद. To work on the existing सॉफ्टवेअरमध्ये त्यांना काम करावं लागणार आहे. टोटल पोस्ट एक आहे. त्यानंतर young professional technical, qualified food analyst as per the requirement of a rule. तर त्यांची master degree in chemistry, biochemistry, microbiology, dairy chemistry or bachelor master in food टेक्नॉलॉजीमध्ये असणं गरजेचं आहे. मिनिमम 3 वर्षाचा अनुभव. गुवाहाटीला त्यांची पोस्टिंग असेल. एक पोझिशन या पदाची आहे. त्यानंतर young professional technical, MSc microbiology किंवा BTech in industry मायक्रोबायोलॉजीमध्ये असणं गरजेचं आहे. मिनिमम 1 इयर ऑफ मायक्रोबायोलॉजी टेस्टिंगचा अनुभव त्यांना पाहिजे. गुवाहाटीमध्ये पोस्टिंग असेल. एक पोझिशन या पदाची आहे. त्यानंतर young professional management, essential qualification MBA or post graduate diploma in mass communication from a university. त्याचबरोबर desirable proficiency in English and technical aptitude and ability to use a web based tools. Minimum एक वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. Kolkata, to support activities related to administration and scientific project. याच्या दोन पोझिशन आहेत. टोटल अशा पाच पोझिशन या पदासाठीच्या आहेत. एज not exceed 35 वर्षाच्या वरती हे एज नसलं पाहिजे. Junior young professional, यांच्यासाठी आणि 38 हे सिनियर यंग प्रोफेशनल्स यांच्यासाठी हे एज 35चा आत असणं गरजेचं आहे. सिनियरसाठी 38 असणं गरजेचं आहे. Tenure 1 year for all the post, एका वर्षाचा असेल आणि extendable up to maximum 4 years असणार आहे सॅटिस्फॅक्टरी परफॉर्मन्सनुसार. रिन्युमरेशन जे असेल तर सिनियर यंग प्रोफेशनल यांना 70,000 पर मंथ कन्सोलिडेट असेल, which will be enhance by 5,000 every year in case of a extension of a tenure. 5,000 increment असेल, 70,000 बेसिक असणार आहे. ज्युनियर यंग प्रोफेशनल यांचं 40,000 असणार आहे consolidate. The assignment is purely contractual and can be terminated with 1 month notice पिरियडनुसार ते टर्मिनेटसुद्धा करता येणार आहे. No TA DA shall be admissible for attending selection process, joining assignment or on its completion. तर इथे interested candidates may send their resume in the attached format along with the documentary proofs of a qualification and experience to the email or address mentioned below. तर तुम्ही पोस्टाने किंवा बोथ मेलने तुम्ही पाठवू शकतात. तर ॲड्रेस इथे दिलेला आहे गाझियाबाद, कोलकाता आणि गुवाहाटीचा. 17/5 तारखेचा अगोदर तुम्हाला हे पोचवायचे आहेत. ॲप्लिकेशनचा फॉर्मॅट दिलेला आहे. PDF तुम्हाला आमच्या टेलिग्राम या चॅनलला अवेलेबल करून दिली जाईल, टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.